इथे कोणी मालक नाहीये, आम्ही मूळ मालक आहोत. तर हा जो एजंट 25 वर्षांचा जो इथे उगवलाय, जो आम्हाला सांगतो ह्या बिल्डिंग मध्ये माझा जन्म झाला म्हणून ती बिल्डिंग तुम्ही घेतली का?
तेव्हा आम्ही फेज 2 मध्येच होतो आणि आजपर्यंत आम्ही फेज 2 होतपर्यंत होतो. आणि असं काय झालं की राजकीय कोणता दबाव आला?
तर तुझ्या बर्थडेला माझ्या घरचे पण होते, हेही लक्षात घे. हे मी ह्या तुमच्या माध्यमातून त्याला कम्युनिकेट करू इच्छितो. हे आमचं 2024 29 मे 2024 लेटर आहे म्हाडाला, त्याच्यावरती त्यांचे अक्नॉलेजमेंट आहे. हे सगळं तुम्ही म्हणजे धुडकावून लावलं, त्यामुळे हा बॅनर जो तुम्हाला दिसतोय प्लीज एकदा जाऊन परत दाखवा. म्हणजे अक्षरशः म्हणतात ना की निवडून आम्हाला बाहेर फेकल्यासारखं झालंय ते.
आमची मागणी नाही आहे, आमची रिक्वेस्ट आहे, तुम्ही आम्हाला ऐका, मग तुम्ही त्याच्यावर डिसिजन.
देवेंद्रजी,
वरलीत या, वरलीत या, वरलीत या, वरलीत या.
देवेंद्रजी.
ऑफिसमध्ये काम करताना पण आमचा हेच चालू असतो की अरे काय न्यूज लागली आहे, आम्हाला काय करताय. तर आम्हाला फक्त फडणवीस साहेबांना हे सांगायचंय की तुम्ही तिथे बसू नका, तुम्ही इकडे या आणि बघा आमची काय प्रॉब्लेम आहे म्हणून.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
तर त्यांच्याकडून जाणून घेऊया नक्की त्यांचे मत काय आहेत. मॅम, नक्की समस्या काय आहे? तुम्ही सगळे इथे का जमलात?
आम्ही हे Worli BDD चे रहिवासी आहोत. आम्हाला सांगितलं गेलं होतं 3 वर्ष आधी की एक प्रोजेक्ट रन होतोय जिथे हे आमचे BDD चे बिल्डिंग डिमॉलिश करतायत आणि ते रिडेव्हलपमेंट मध्ये जाणार आहे. सो आम्हाला सांगितलं गेलेलं की प्रत्येक गोष्ट रुल्स अँड रेग्युलेशन प्रमाणे होणार होतं आणि त्यांच्या पॉलिसी प्रमाणे फेज 1, फेज 2, फेज 3 असे फेजेस मध्ये बिल्डिंग खाली करायची आहेत आणि ज्यांच्या ज्यांना खाली केलं त्यांना पुढे त्या नवीन बिल्डिंग मध्ये त्यांना त्यांनी तिथे फ्लॅट्स देणार होते. पण असं झालं की आम्ही लास्ट इयर 2024 मे मध्ये आम्ही म्हाडाला जाऊन ऍप्लिकेशन दिलेलं होतं की तुम्ही आमच्या बिल्डिंगला जे काही सिक्वेन्स वाईज जेव्हा पण रिकामी करायचंय ते करून द्या आणि आम्हाला जिथे शिफ्ट करायचं असेल किंवा तुम्ही जिथे बोलताय त्या फेज प्रमाणे आम्हाला द्या. पण आमच्या ऍप्लिकेशनला कम्प्लिटली इग्नोर केला गेला, आमच्या ऍप्लिकेशनकडे काही लक्ष नाही दिलं गेलं. आणि आज असं झालंय की जेव्हा बिल्डिंग अर्धे डिमॉलिश होऊन रिडेव्हलप झाले आहेत, तिथे जे बिल्डिंग आम्हाला सांगितलं गेलं होतं की 40, 41, 42, 43 हे बिल्डिंग लाईनीत आम्ही एकत्र तुम्हाला घेऊ, रिकामी करून तुम्हाला नवीन फ्लॅट देऊ. पण आता तसं झालेलं नाहीये. आमच्या बिल्डिंगला कम्प्लिटली इग्नोर केला गेला आहे. आम्हाला बिल्डिंगच्या रहिवाशांना कोणाला काही न विचारता या लोकांनी लॉटरी सिस्टम आणि हे स्टार्ट केलं आणि मधल्याच बिल्डिंग लोकांना फ्लॅट्स अलोकेट केलेला आहे, असं सगळं आम्हाला न्यूज आली आहे. त्याच्यासाठीच आम्ही आज इकडे जमा झालोय, कारण आम्हाला हे म्हाडाचे जे काही लॉटरी लावली आहे किंवा जे काही त्यांचे मान्य आहे ते आम्हाला पटत नाहीये, कारण आम्हाला काही न सांगता हे सगळं झालेलं आहे. असंही झालेलं होतं जेव्हा आमचे बिल्डिंगचे मंडळाचे कार्यकर्ते सगळे जाऊन जेव्हा ऍप्लिकेशन दिलं होतं, आम्हाला सांगितलं गेलेलं की तुम्ही जर पूर्ण बिल्डिंग सिक्वेन्स आणत असाल तर आम्ही तुमचा प्रस्ताव मांडून घेऊ म्हणून. आम्ही आमच्या याने पूर्ण प्रयत्न पण केलं.
2-4 बिल्डिंग रेडी पण होते, 1-2 नव्हते, पण त्या ह्याच्यामध्ये आमचं जे म्हाडाला कॉर्डिनेशन चालू होतं ते रेग्युलर बेसिसवर होतं. पण त्यावेळेला म्हाडाने एवढं काही लक्ष नाही दिलं. म्हाडाने आम्हाला एवढंही सांगितलं की जर मी तुम्हाला चावी मागतो आहे तर तुम्ही इमिजिएट बेसिसवर रिकामी करायला रेडी होतो. आमच्या बिल्डिंगच्या जेवढे 75 रूम्स होते, एव्हरीबडी वर ओके, सगळे रेडी होते. ठीक आहे, तुम्ही बोलताय आम्ही आता रिकामी करतो, आम्हाला तुम्ही शिफ्ट करा. पण आम्हाला न सांगता 2-4 दिवसात जे काही राष्ट्रीय हे पॉलिटिक्स झालेलं आहे आणि स्पेशली जेव्हा आमच्या बिल्डिंगच्या मंडळाने म्हाडा ऑफिसमध्ये गेलेले होते, तुम्ही वरती नावही बघू शकता मिस्टर सुनीलचं, मिस्टर सुनील बडांगेंनी आम्हाला शब्द लिहिलेला की आम्ही करू, काहीतरी करू, पण हे कम्प्लिटली फसवा फसवीचे बिझनेस झालेले आहे. आम्ही रोज ऑफिसमध्ये काम करताना पण आमचा हेच चालू असतो की अरे काय न्यूज लागली आहे, आम्हाला काय करताय. तर आम्हाला फक्त फडणवीस साहेबांना हे सांगायचंय की तुम्ही तिथे बसू नका, तुम्ही इकडे या आणि बघा आमची काय प्रॉब्लेम आहे म्हणून. आमची पिढी इकडे जन्मली आहे, तुम्हाला माहिती असेल बीडीडी हे 100 वर्षाची बिल्डिंग आहे. आमचे आजोबा पंजोबा सगळे इकडे राहिलेले आहेत आणि आज अचानक आम्हाला सांगतायत की म्हाडा ठरवतोय की तुम्ही तिथे जायचं, तुम्ही तिथे जायचं. म्हाडा हे ठरवू शकत नाही. म्हाडाने आमची कन्सेंट घेतला पाहिजे, आमच्याशी कन्सेंट केला पाहिजे, बिल्डिंगच्या रहिवाशांना बोलावलं पाहिजे, आमची काय आहे रिक्वेस्ट, किंवा मी डिमांड पण नाही बोलत, रिक्वेस्ट ते विचारून मग तुम्ही डिसिजन घ्या, मग तुम्ही लॉटरी टाका. तुम्ही अचानक बोलणार की ही बिल्डिंग तिकडे, ती बिल्डिंग तिकडे, तर आम्हाला ते परवडणार नाही, आम्हाला ते समजणार पण नाही, आम्हाला ते मान्य पण नाही. त्यामुळे आम्ही आज इकडे जमा झालो आहे की आम्ही आमच्या मंडळाला पूर्ण सहायता देतोय. आम्ही या सगळ्या बायका तुम्ही बघताय माझ्या मागे, सगळ्यांनी घरातली कामं टाकून इकडे आलेले आहेत आणि आम्हाला जर वाटलं तर आम्ही म्हाडाला पण जाऊ, आमची मागणी ऐकली नाही तर आम्ही कोर्टात पण जाऊ.
तुमचं पाणी दिसतं स्वच्छ, पण आहे का खरंच सुरक्षित? घाण, बॅक्टेरिया आणि साचलेली शेवाळे टाकीतून पिण्याचं पाणी रोज तुमच्या घरी पोचतं. मुलांचं आरोग्य, वृद्धांची तब्येत सगळं या पाण्यावर अवलंबून आहे. म्हणूनच पाण्याच्या टाक्यांची वेळेवर स्वच्छता ही निवड नाही, गरज आहे. 22 वर्षांचा अनुभव, आधुनिक साधनं आणि शुद्धतेची हमी. आरोग्याला प्राधान्य द्या आणि टाकीची जबाबदारी आमच्याकडे सोडा. लाईफलाईन सर्व्हिसेस, सुरक्षित पाण्याचं सुरक्षित नाव.
आज गेली 4 पिढ्या इथल्या रहिवासी राहत आहेत आणि यांच्यावर जो अन्याय होतो हा अन्याय आमच्या मनाच्या विरुद्ध आहे. तर आम्हाला याला वाचा फोडायचीच आहे आणि नाही जर आम्हाला याचं उत्तर मिळालं तर आम्ही आंदोलन करू, बहिष्कार टाकू आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी इथे यावं आणि आम्हाला त्याचा विचार आमच्या रहिवाशांना द्यावा, ही आमची अपेक्षा आहे.
देवेंद्र साहेबांना आम्ही रिक्वेस्ट करतोय की तुम्ही जोपर्यंत इकडे येणार नाही Worli BDD, तुम्हाला समजणार नाही की आमचे काय प्रॉब्लेम्स आहे. आमची मागणी नाही आहे, आमची रिक्वेस्ट आहे, तुम्ही आम्हाला ऐका, मग तुम्ही त्याच्यावर डिसिजन.
देवेंद्रजी,
वरळीत या, वरळीत या, वरळीत या, वरळीत या.
देवेंद्रजी.
लोकांना मीडियाच्या माध्यमातून जे आमच्या काय भावना तुम्ही ज्या जनतेसमोर त्या समोर पोहोचवणार आहात, त्या देवेंद्र फडणवीस पण पोहोचतील, त्याबद्दल आम्ही खरोखरच तुम्ही ऋणी आहोत. आज हा जो प्रकल्प गेल्या त्या 3-4 वर्षापासून, त्या आधी पूर्वीपासूनच आहे, त्यानंतर बरेच त्याच्यामध्ये बदल झाले. त्यावेळी कुठे आम्ही त्या प्रकल्पाला कुठे विरोध नाही केला. आम्ही पहिल्यापासून या प्रकल्पाला सकारात्मक भूमिकेने बघत होतो आणि आजच्या तारखेपर्यंत आम्ही तसंच सकारात्मक भूमिका बघत असताना अचानक गेल्या 1.5 वर्षापूर्वी पण आम्ही इथे प्रयत्न केले होते. त्यावेळी पण आम्हाला सांगितलं, अरे तुमच्याकडनं जर पूर्ण रहिवाशांनी जर कन्सेंट लेटर दिलं की आम्ही जर ह्या प्रकल्पाला भाडे आम्ही न घेता जर भाडं घेऊन जर आम्ही खाली करणार असाल तर आम्ही तुम्हाला नक्कीच प्रायोरिटी बेसवर प्राधान्य देऊ. पण त्या दिवसापासून आजतागायत तसं काही घडलं नाहीये. आणि आजच्या गेल्या दिवाळीच्या पूर्वी पण असा प्रकार घडला होता की ठीक आहे, असं असा प्रकल्प चाललाय, त्याच्यामध्ये काय वेकंट रूम आहे. आम्हाला भडांगेंनी सांगितलं, कार्यकारी अभियंता म्हणून ते कार्यरत आहेत, ते त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही आमच्याकडे 164 सदनिका शिल्लक आहेत, त्या सदनिकांसाठी तुम्ही पाहिजे प्रयत्न करू शकता आणि जो कोण प्रायोरिटी बेसिसवर तो पण आम्हाला पहिले कन्सल्ट लेटर आणून देईल त्यांचा आम्ही नक्की विचार करू. आणि त्या दिवशी त्यांनी सांगितल्यानंतर अगेच आम्ही तिसऱ्या दिवशी त्यांना ते लेटर आम्ही त्यांना पोस्ट केलेलं. त्यावेळी पण त्यांनी आम्हाला सकारात्मक भूमिकेने आमच्याकडे पाहिलं, आम्हाला ठीक आहे ठीक आहे मान्य केलं. आणि आम्हाला आजच्या गेल्या 2 दिवसापर्यंत अगदी आमच्याशी बोलताना असं बोलायचं की तुमचं काम नक्की प्रयत्न करू, तुमचं काम होईल, तुम्ही काय निर्धास्त करा, काळजी करू नका. पण आज अचानक काल जे काय घडामोडी घडल्या, काल पण आम्ही त्या बोरीकर साहेबांशी आम्ही भेट घेतली, त्यांना सांगितलं आमच्या सगळ्या मागण्या मान्य सांगायचं असं असं प्रकार आहे, तुम्ही आमचा विचार करा, त्या तुमचा नक्की विचार करू. आणि त्यानंतर आम्ही काही राजकीय तिकडे होते कोण पुढारी, त्यांच्याशी आम्ही बोलल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की आम्हाला शक्यतो इथे विचार केला जात नाहीये. त्यांना आम्ही काही जरा 2-4 प्रश्न विचारल्यानंतर पण आम्हाला जी उत्तरं मिळाली ती आम्हाला उत्तरं ती समाधानकारक नव्हती. त्यावेळी आम्ही समजलो की ही आम्हाला फसवणूक चाललेली आहे. आम्हाला फक्त ते त्यामुळे शांततेने आम्हाला शांत करण्यासाठी आम्हाला फक्त ते फक्त प्रॉमिस करत होते, वचनं देत होते तुमचं नक्की होईल नक्की. पण आजतागायत काल नंतर त्यानंतर आम्हाला असं लक्षात आलं की संध्याकाळी 6च्या नंतर त्यांनी एक नोटीस काढली, त्याच्यामध्ये आम्हाला अजूनपर्यंत जे काल संध्याकाळपर्यंत सांगण्यात आलं तर आमचा पूर्ण प्लॉट भरलेला आहे. आणि अचानक ह्या 163 जागा भरल्या कशा एका तासामध्ये, म्हणजे जे एक तासापूर्वी आम्ही बोलता एक तासापूर्वी आम्ही बोलला त्या पण आम्ही सांगितलं नाही पूर्ण भरलेलं, कोणाचं काय तिथे होणार नाही. आणि ह्या बिल्डिंगमध्ये त्या विचारात नस गेल्या बिल्डिंगमध्ये अचानक 2 बिल्डिंग मधल्याच बिल्डिंग तिथे टाकण्यात आल्या, हे कितपत योग्य आहे? या गोष्टीचा आम्हाला काय पटत नाहीयेत. हा आमच्यावर अन्याय होतोय आणि अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही आज जे काय आदर निषेध केला त्यांचा, त्यांना एक आणि हे तुम्ही तुमच्या माध्यमातून त्यांच्या पण पोहोचेल आणि अपेक्षा करतो. आता आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना पण आम्ही विनंती करणार आहोत, या माध्यमातून त्यांच्याकडे आमच्या भावना पोहोचल्या तर फारच चांगलं होईल. त्यांनी आमचा विचार करून आमची भेट घेऊन त्यांनी आम्हाला भेट द्यावी, ते कुठे बोलते तिथे आम्ही भेट द्यायला आम्ही तयार आहोत. असं काय नाही, कारण ते मोठी व्यक्ती आहे, त्यांचा कार्यभार मोठा आहे, त्यांच्यासाठी आम्ही वेळ काढून त्यांना आम्ही भेटायला जाऊ. त्यांनी आम्हाला वेळ द्यावी, आम्हाला बोलावं, आमच्या विचार मांड, आमचे ऐकून घ्यावे, आमच्या सगळ्या काय मनातल्या गोष्टी सगळ्या समजून घ्यावे. मग हा प्रकल्प कोण आम्हाला कुठलाही विरोध नाहीये हे तुम्हाला. आणि त्यांच्याकडून पण आम्हाला जर काय आम्हाला काय सकारात्मक भूमिकेने आमच्याकडे पाहिलं गेलं नाही तर आमच्याकडे शेवटचा पर्याय म्हणजे न्यायदेवता. न्यायदेवतेकडे म्हणजे न्यायालयात जाऊन आम्ही न्यायदेवतेकडे आमच्या सगळे विचार मांडणार आणि आमचा न्याय मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करणार.
बिल्डिंगची टाकी बाहेरून स्वच्छ दिसते, पण आतमध्ये साचलेली घाण, शेवाळं, गाळ हेच तुमचं रोजचं पाणी बनतं. तुम्ही बाहेरून बाटलीचं पाणी विकत घ्याल, पण घरात येणारं पाणी तपासाल का? आधुनिक मशीन, अनुभवी कर्मचारी आणि 24 तास सेवा. मुंबई, नवी मुंबई, ठाणे हजारो सोसायट्यांचा विश्वास आमच्यावर आहे. आतून खरंच स्वच्छ हवंय? मग लाईफलाईन सर्व्हिसेस हवीच.
2 जुलै 2024ला जी लॉटरी करण्यात आली होती, बिल्डिंग नंबर 57 ते 62, 61 आणि 78 ते 82 ही लॉटरी 2024ला 2 जुलैला करण्यात आली. तेव्हा 239 लोकांना तुम्ही T1 मध्ये म्हाडाने न विचारता लॉटरी करण्यात आली आणि लॉटरी करून घेतली. त्यामुळे बिल्डिंग नंबर 1 ते 17, 1 ते 6 आणि 12 ते 17 या बिल्डिंग मधल्या लोकांना त्याचा त्रास झाला आणि ती लोक फेज 2 मध्ये आली आणि त्यामुळे आमचा 43 ते 49 हा असलेला 5 बिल्डिंगचा प्रॉब्लेम हा आम्हाला फेस करावा लागला. त्या 439 लोकांची जर लॉटरी कॅन्सल झाली तर आम्हाला न्याय मिळू शकतो. आणि त्यामुळे आमचा जो फेज 2 मध्ये 2017ला जेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी नारळ फोडला वरळीत येऊन, तेव्हा आम्ही फेज 2 मध्येच होतो आणि आजही पर्यंत आम्ही फेज 2 होतपर्यंत होतो. आणि असं काय झालं की राजकीय कोणता दबाव आला, की म्हाडाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कोणता दबाव आला की जेणेकरून 43 ते 49 या 6 बिल्डिंगचा मधून 45 आणि 46 या 2 बिल्डिंगला तिथे प्राधान्य देण्यात आलं. कोणाला संबंधितांना कुठचीच गोष्ट सांगण्यात नाही आली. त्यामुळे आमची एकच मान्यता आहे की जर 439 लोकांची जर तुम्ही लॉटरी कॅन्सल केली तर प्रत्येकाला प्रत्येकाच्या राहत्या ठिकाणी घर मिळेल. हीच आमची म्हाडाला आणि राजकीय महायुतीच्या सरकारला विनंती आहे की तुम्ही हा निर्णय विचारपूर्वक करून आम्हाला सर्वांना एकत्रित न्याय द्यावा.
आज टाकीची स्वच्छता टाळली, उद्या पोटदुखी, उलट्या, ताप हे कोण टाळणार? सोसायटीतील कोणीतरी आजारी पडल्यावर लक्षात येतं की टाकी वेळेवर साफ केली असती तर, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. 2002 पासून हजारो सोसायट्यांच्या टाक्यांची जबाबदारी आम्ही घेतली आहे. आम्ही काळजी घेतो, कामगारांचीही आणि तुमच्या आरोग्याचीही. जरा विचार करा आणि निश्चिंत व्हा. Lifeline services.
मला फक्त एवढंच म्हणायचं आहे यामध्ये की जेव्हा आम्ही एक स्पेसिफिक रिझन म्हणून यांचं इथे नाव दिलेलं आहे, जे MHADA अधिकारी आहेत भडांगे साहेब, कारण यांनी आम्हाला भावनिक किंवा असं म्हणतात ना, एक 7 ऑक्टोबरची ही गोष्ट आहे. 6 ऑक्टोबरला फेज 2 ची लॉटरी लागली. 7 ऑक्टोबरला आम्ही जे 76 हे जे आपले टेनंट्स आहेत, तिथे रेसिडेंट्स आहेत, त्यांना आम्ही विश्वासात घेतलं. त्यांनी आमच्या चेहऱ्या कडे बघून अक्षरशः साईन दिल्या, कारण आम्ही भडांगे साहेबांचे विचार त्यांच्यासमोर मांडले. त्या संध्याकाळी आम्हाला त्यांनी हे आश्वासन दिलं की आपल्याकडे दोनच ऑप्शन्स असतात म्हाडामध्ये, एक म्हणजे भाड्याने घर घेऊन तुम्ही घर रिकामी करा आणि दुसरं म्हणजे ट्रान्झिट कॅम्प. आज त्यांनी आम्हाला म्हणजे त्या दिवशी असं झालं की आपल्याकडे म्हाडामध्ये रूमच नाही राहिले ट्रान्झिटमध्ये मूव्ह होण्यासाठी, तर तुम्हाला भाडं घेऊन जर तुम्ही जाल, त्या दिवशी मी तुमच्या बिल्डिंग खाली येईन, मी तुम्हाला प्रयत्न करेन की मी तुम्हाला फेज 2 मध्ये मूव्ह करीन, पण तुम्ही हे साइन ऑफ आणले तर. 2024 मध्ये हा प्रकार म्हणजे आम्ही हे म्हाडाला लेटर दिलेलं, ते त्यांनी मे बी इग्नोर किंवा त्यांच्या निदर्शनास तेव्हा आलं नाही. जेव्हा आम्ही भेटलो त्यांनी बघितलं नाही, तेव्हाही आमची 100% युती होती आमच्या बिल्डिंगची की ह्या प्रकल्पाला फडणवीस साहेबांनी ज्याप्रमाणे म्हणजे ड्राईव्ह केलं फ्रॉम स्टार्टिंग, आमचा 100% पाठिंबा आहे. आम्ही फेज 1 मध्ये आम्हाला इन्क्लूड कराल का, हे आमचं 2024 29 मे 2024 लेटर आहे म्हाडाला, त्याच्यावरती त्यांची अक्नॉलेजमेंट आहे. हे सगळं तुम्ही म्हणजे धुडकावून लावलं, त्यामुळे हा बॅनर जो तुम्हाला दिसतोय प्लीज एकदा जाऊन परत दाखवा. म्हणजे अक्षरशः म्हणतात ना की निवडून आम्हाला बाहेर फेकल्यासारखं झालंय ते. म्हणजे जी लोक पॉझिटिव्ह होती तुमच्या प्रकल्पाबद्दल, त्यांना आज तुम्ही म्हणजे बोलतात की हे जे एजंट फिरतायत, देवेंद्रजी साहेब, हा मला एक इथे शब्द वापरायला आवडेल, हे तुमचे जे एजंट फिरतायत ते एजंट आमच्या ह्या साईबाबांचं हे जे मंदिर आहे, हे खूप पुरातन मंदिर आहे आमचं, तर त्या मंदिरात त्या व्यक्तीने इथे भेट दिली परवाच्या दिवशी, नाव तुम्हाला कळेलच साहेब नक्कीच. ते आम्हाला सांगतात की महिन्याभराआधी
दिली खोटी अर्चना.
आश्वासन तर दूरच राहिलं, ते आम्हाला सांगतात की महिन्याभर आधी जर तुम्ही आमच्याकडे आला असतात ना, मी तुमचं काम केलं असतं. म्हणजे साहेब मला फक्त एवढं सांगा, स्वर्गीय जे आता दीपक पाटील जी होते तेव्हाची जी तुमची हे होती, आज खरंच आम्हाला त्यांची आठवण येते, आज खरंच आम्हाला त्यांची आठवण येते. जर दीपक पाटील असते इथे तर हे सगळं झालं नसतं. आणि आम्हाला कुठेतरी वाटतं की आम्ही आतमध्ये असतो, जर आम्ही राजकीय गेलो असतो, MHADA बरोबर आम्ही hierarchy wise proper process wise गेलो आहे. आजही आमचं लेटर जे आहे, पहिलं बडांगे, नंतर बोरीकर साहेब, आज सकाळी आपण जयस्वाल साहेबांना पाठवलंय, त्यानंतर आम्ही देवेंद्रजी साहेब आज तुमचे जे नारे लावतोय आम्ही त्यासाठी लावतोय, कारण आम्ही बाय प्रोसेस जातोय.
जर आम्हाला असंच करायचं असतं, जे 6 बिल्डिंगच्या मध्ये झाले, जे 2 बिल्डिंग अचानक गायब झाल्या, ह्या त्या एजंटकडे गेल्या आहेत, हे मला इथे नमूद करायचं आहे. हा जो एजंट आहे मध्ये, तो मला सांगतो की 1 महिन्या आधी तुम्ही यायला पाहिजे होते. अरे म्हाडामध्ये आणि सामान्य नागरिक म्हणून जर आम्ही रिप्रेझेंट होतो तर हा व्यक्ती आला कुठून मध्ये? हे काय प्रायव्हेट दुकान आहे की आम्ही ह्याच्याकडे गेलं पाहिजे होतं? हा आमचा इथे प्रश्न आहे. इथे कोणी मालक नाहीये, आम्ही मूळ मालक आहोत. तर हा जो एजंट 25 वर्षांचा जो इथे उगवलाय, जो आम्हाला सांगतो ह्या बिल्डिंग मध्ये माझा जन्म झाला म्हणून ती बिल्डिंग तुम्ही घेतली का? आज तिथे आमचे मित्र परिवार राहतात, जे 2 बिल्डिंग ह्यांनी अचानक फेज 2 मध्ये घालवल्या, त्यांना खरंच कॉंग्रॅच्युलेशन, त्यांना आम्हाला बाहेर नाही काढायचंय. पण जर त्यांनी आमच्या नजरेआड या एजंटची मदत घेऊन जर हे काय केलं असेल तर हा आमचा इशारा आहे, जो बॅनर आम्ही वरती लावलाय, आम्ही तुम्हाला घेऊन पण जाणार फेज 4 मध्ये. हे आमचं सरळ सरळ विधान आहे आणि यासाठी आम्ही जे हव्या त्या थराला जाऊ, मग ते न्यायालयीन असेल, उपोषण असेल किंवा काही असेल. देवेंद्र साहेब जसं माझे सहकारी बोलले, तुम्ही खूप मोठे व्यक्ती आहात, पण तुम्ही हा प्रोजेक्ट खूप वरनं बघतात, ह्याचा आम्हाला एक डाऊट होता, पण आज आम्हाला ते कळलंय की खरंच तुम्ही वरनं बघता, तुम्हाला ग्राउंड रियालिटीच कळत नाहीये. 100 लोकांना खुश करण्यासाठी आज तुम्ही 1000 लोकांचे तुम्ही नाखुशी घेताय, तर प्लीज याच्यावरती लक्ष द्या आणि हे जे एजंट आहेत त्यांना आधी बाजूला करा. आणि जे आमचे दीपक पाटील साहेब जसे होते तशी कोणतरी एक म्हणजे जिम्मेदार व्यक्ती इथे पाठवा, जी म्हणजे आम्हाला खोटी आश्वासनं तरी ऍटलीस्ट नाही देणार किंवा असं नाही सांगणार की माझ्याकडे असं मी केलं असतं. अरे हे काय वाक्य आहे? तुम्ही एक एरिया रिप्रेझेंट करताय, तुम्ही वरळी रिप्रेझेंट करताय, तुम्ही बिल्डिंगचे मंडळाचे हे नाही आहात अध्यक्ष इथे, हे मला सांगायचं आहे. जर तुमचा जन्म झाला असेल तर आमचे आई वडील तुमच्या बर्थडेला उभे होते, हेही तुम्हाला सांगायचं आहे. कारण ज्या बिल्डिंगचं तुम्ही घेऊन गेलात ना पुढे, ती माझी शेजारची बिल्डिंग आहे आणि त्या बिल्डिंग मध्ये जी तुम्ही घेऊन गेलात त्यात माझे नातेवाईक पण आहेत आणि त्यात माझे मित्र पण आहेत. तर तुझ्या बर्थडेला माझ्या घरचे पण होते, हेही लक्षात घे. हे मी ह्या तुमच्या माध्यमातून त्याला कम्युनिकेट करू इच्छितो.
तर आज आपण इथे जाणून घेतलं की नागरिकांची काय समस्या आहे, तुमचे काय मत आहेत नक्की आम्हाला सांगा. मी तेजश्री बिजू गायकवाड, तुम्ही पाहतात South Mumbai News.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.